मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपा कार्यकर्त्यांशी ऑनलाईन संवाद साधला. दरम्यान आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयात कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती.
भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनानिमित्त तसंच महाराष्ट्र भाजपच्या वतीनं दीड कोटी सदस्यांची नोंदणी पूर्ण केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी राज्यभरातील भाजप कार्यकर्त्यांशी ऑनलाईन संवाद साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं थेट प्रक्षेपणाद्वारे मार्गदर्शन ऐकण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयात भाजपच्या विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित केलं. या प्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, राजकुमार हंचाटे, डॉक्टर राजेश अणगिरे, अनिल पल्ली, मधुकर वडनाल, अंबादास करगुळे, सुनील पाताळे, मध्य पश्चिम मंडल अध्यक्ष संतोष कदम, महिला मोर्चा शहर अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, सुनीता कामाठी, बजरंग कुलकर्णी, दत्तात्रय पोसा, श्रीनिवास जोगी, दत्ता पाटील, यशवंत पाथरूट, रविकांत कोळेकर, मारेप्पा कंपल्ली, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाजपप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.